सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
सांडगेवाडी येथे रक्तदान शिबिर उत्साहात, जय भवानी ग्रुपचा उपक्रम. पलूस तालुक्यातील सांडगेवाडी येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त रक्तदान शिबिर उत्साहात संपन्न झाले. या रक्तदान शिबिराचा उद्घाटन सोहळा doctor Ashutosh Chavan, doctor Amol Pawar, doctor Shrikant Paramane, doctor Godse यांच्या हस्ते संपन्न झाला. या सोहळ्यास काँग्रेस गटनेते सुहास बुदाले, संदीप शिसाळ, उद्योजक अमोल भोरे, जयभवानी पतसंस्था संस्थापक शरद शिंदे पाटील, ग्रामपंचायत सदस्य भरत जयवंत शिंदे पाटील, गीतांजली अनिल जाधव, रेश्मा सचिन मोहिते, जयभवानी पतसंस्था चेअरमन रामचंद्र सूर्यवंशी, गंगाराम जाधव, सांडगेवाडी विकास society chairman Gorakh Suryavanshi, Ganraj urban credit society संस्थापक सुरेश शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते. या शिबिराचे संयोजन जयभवानी ग्रुप सांडगेवाडी यांनी केले. या शिबिरात 93 रक्तदात्यांनी रक्तदान केले.